नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अतिशय दुःखद आणि भीतीदायक प्रकरणाबद्दल बोलणार आहोत. ही कहाणी आहे दोन मित्रांची, ज्यांची मैत्री एका वेगळ्या मार्गाने गेली आणि त्यातून एक भयानक गुन्हा घडला. ही घटना आंध्र प्रदेशातील खम्मम शहरातील आहे. अशोक नावाचा एक तरुण, जो NTR जिल्ह्यातून आला होता, त्याची ओळख व्यंकटेश्वरलू नावाच्या व्यक्तीशी झाली. व्यंकटेश्वरलू वयाने 40 वर्षांचा होता आणि बंजारा गावाचा रहिवासी होता. सुरुवातीला त्यांची फक्त मैत्रीच होती, पण हळूहळू हे नाते बदलत गेले आणि ते समलैंगिक संबंधात रूपांतरित झाले. व्यंकटेश्वरलू वयाने मोठा असल्यामुळे तो अशोकची आर्थिकदृष्ट्या मदत करू लागला. शेतीत नुकसान झालं तरीसुद्धा तो अशोकला पैसे देत असे. पण वेळ जाता जाता या दोघांमध्येही मतभेद वाढू लागले आणि भांडणं होऊ लागली. मग आली ती भयानक रात्र, 15 सप्टेंबरची रात्र. त्या रात्री व्यंकटेश्वरलू अशोकच्या घरी गेला होता. तिथे काही बाबतीत त्यांच्यात मोठं भांडण झालं. भांडण इतकं तीव्र झालं की संतापलेल्या अशोकने व्यंकटेश्वरलूवर प्राणघातक हल्ला केला. त्याला बरेच वार केले आणि त्याचा ताबडतोब मृत्यू झाला. आता अशोकसमोर एक मोठा प्रश्न उभा राहिला. मेलेल्या व्यक्तीच्या शरीराचं काय करायचं? मृतदेह कसा लपवायचा? ही समस्या सोडवण्यासाठी त्याने इंटरनेटचा आधार घेतला. त्याने यूट्यूबवर विविध व्हिडिओज बघितले. मृतदेहाचे तुकडे कसे करायचे आणि ते कशा पद्धतीने विसर्जित करायचे हे त्याने त्या व्हिडिओतून शिकून घेतलं. मग काय झालं असेल? या भयानक शिक्षणानंतर अशोकने पुढची पायरी उचलली. त्याने व्यंकटेश्वरलूच्या मृतदेहाचे तुकडे केले, ते प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये भरले आणि शहरातील करुणागिरी परिसरातील वेगवेगळ्या ठिकाणी झुडुपांच्या आड आणि कचऱ्याच्या ढिगाऱ्यात त्या पिशव्या टाकल्या. हत्येनंतर त्याने आपल्या खोलीची सफाई केली, रक्ताचे सगळे डाग पुसले आणि सर्व काही सामान्य दाखवण्याचा प्रयत्न केला. पण पोलिसांची नजर किती वेळा चुकणार? व्यंकटेश्वरलू गायब झाल्याबद्दल त्यांच्याकडे माहिती आली आणि त्यांनी तपास सुरू केला. मोबाईलची लोकेशन, कॉल रेकॉर्ड्स आणि इतर तांत्रिक माहितीच्या आधारे पोलिसांनी पुरावे गोळा करण्यास सुरुवात केली. अखेर त्यांनी अशोकचा शोध घेतला आणि संपूर्ण सत्य उघडकीस आलं. आणि एक आणखी धक्कादायक माहिती, पोलिसांच्या म्हणण्यानुसार अशोकने ही कृती एकट्याने केली नाही. त्याला दोन साथीदार होते. या तिघांनी मिळून हत्येचे पुरावे मिटवण्याचा प्रयत्न केला होता. पोलिसांनी तिन्ही आरोपींना अटक केली आहे. त्यांच्याकडून 2 तोळ्यांपेक्षा जास्त सोन्याची चेन, मोबाईल फोन आणि इतर वस्तू जप्त करण्यात आल्या आहेत. सध्या या प्रकरणाचा सखोल तपास चालू आहे. मित्रांनो, ही घटना आपल्यासमोर अनेक गंभीर प्रश्न उभे करते. संबंधांमध्ये तणाव आल्यावर त्यांच्याकडे कसा बघितले जाते? संकटाच्या वेळी मदतीऐवजी भयानक मार्गाची निवड कशी होते? आणि इंटरनेटवरील हानिकारक माहितीचा वापर किती घातक ठरू शकतो, याचा हा एक दुःखद नमुना आहे.
आपल्या सभोवतालच्या व्यक्तींबद्दल, त्यांच्या वर्तनबद्दल जागरूक राहिले पाहिजे. एखाद्या व्यक्तीचे वर्तन बदलताना दिसलं तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. मदतीचा हात पुढे करा, कारण थोडेसे लक्ष आणि काळजी मोठ्या अनर्थापासून वाचवू शकते. धन्यवाद.